हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एका ताईंचा प्रश्न आहे, मी मुद्दाम नाव घेत नाही आहे. त्या म्हणतात, Madam, माझे Mr दारू घेतात, वागणूक चांगली नाही, एम एस आर टीमध्ये ड्युटी करतात, काही मार्ग सांगा, काय करायचं तर. हे बघा, हा प्रॉब्लेम बरेच जणांना असतो. त्यामुळे हे प्रॉब्लेम आपण वेगवेगळ्या रीतीनं सॉल्व करू शकतो. पहिलं म्हणजे तुमचे मिस्टर दारू घ्यायचं कारण त्यांना काही स्ट्रेस आहे का, टेन्शन आहे का, प्रॉब्लेम आहे का, हे बघा. तसं काही असलं तर तो प्रॉब्लेम निराकरण करायचं. आणि दुसरं, मित्रमंडळ, त्यांचे मित्र तसेच आहेत का, त्यामुळे त्यांना त्यांचे ते मित्रांपासून वेगळं करायचं प्रयत्न करा. का म्हणजे एकदा मैत्री तुटली का नाही, जरा त्या सवयी कमी होतील. त्याच्याशिवाय दारू सोडवायला व्यसनमुक्ती केंद्र आहेत बघा. ते व्यसनमुक्ती केंद्राला त्यांना घेऊन जावा. तिथले डॉक्टर सांगतील तेवढे दिवस त्यांना तिथे ॲडमिट करा आणि नंतर घरी आणा. हे झालं एक. म्हणजे आधी पहिला आपण प्रॉब्लेम त्यांच्याकडे आहे तो कसं काय सॉल्व करायचा हे आपण बघायचं. त्यांचं प्रॉब्लेम आहेत का बघायचं, स्ट्रेस आहे का त्यांना बघायचं, असलं तर तो सॉल्व करायचं, नाही की त्यांचे मित्रमंडळी बघायचं, त्यांना शक्यतो ते मित्रांपासून वेगळं करायचा प्रयत्न करायचं. आणि तिसरं, व्यसनमुक्ती केंद्रात नेऊन त्यांच्यावर उपचार करून आणायचे. हे एक झालं. आणि आपण काय करायचं? कधी कधी काय होते, हे सगळे काही आपण केलं तरी यश येत नाही. मी बघितलं बरेच बायकांचं. त्यामुळे तुम्ही जरा मनानं स्ट्रॉंग व्हायचं. तुम्ही काही नोकरी करता नाही तर काही तुम्ही लिहिलेलं नाही आहे. नोकरी करत असलात की प्रश्नच नाही. नाही ते स्वतःचं काहीतरी चालू करा, स्वतःचे पायावर उभा राहावा. काही असेल, तुम्हाला शिवणकामाची आवड असली ते तर, कुकिंगची आवड असली ते तर करा, ब्युटी पार्लर करा, काहीही करा.
स्वतःचे पायावर उभं राहावा. आणि मुलं केवढी आहेत ते काही तुम्ही लिहिलेलं नाही आहेत. मुलं छोटी असली तर त्यांचे शिक्षणाकडे पहिलं लक्ष द्या. आणि मेन म्हणजे काय होते माहिती आहे का, असे व्यसनामुळे ते माणसाची तर तब्येत खराब होतेच आणि बाकीचे घरचे पण मानसिकदृष्ट्या खचून जातात. आणि मनानं खचल्यावर बाकीचे काही आजार यायला वेळ लागत नाही. त्याच्यासाठी आपण मनानं घट्ट व्हायचं, मनानं स्ट्रॉंग व्हायचं, हे एक मेन आहे. का म्हणजे मनानं तुम्ही स्ट्रॉंग झालात का नाही, कितीतरी गोष्टी तुम्ही फेस करू शकता. नाही ते अहो ते हे असं करतात, मी काय करू म्हणून नुसतं रडत बसून चालणार नाही. पहिला त्यांना सुधारायला बघायचंच, पण ते कधी कधी यश येते, नाही असं नाही आहे, कितीतरी ठिकाणी यश येते, पण कधी कधी यश येत नाही, हे सुद्धा मी बघितलेलं आहे. अशा वेळी मग आपण स्ट्रॉंग व्हायचं, आपण आपलं मन कशात तरी गुंतवायचं, आपण आर्थिकदृष्ट्या आपण स्ट्रॉंग व्हायचं. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग का व्हायचं म्हणजे का म्हणजे असे नाद असले की लोक घरात किती पैसे देतात नाही हा प्रश्न असतो. का म्हणजे त्यांचे व्यसनांना ते पैसे पुरत नाही, मग ते कुठल्या घरात देणार. त्यामुळे ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि हल्ली पगार वगैरे काय होते, हल्ली बँकेत जमा होते, त्यामुळे त्यांचं ते काढून घेतात, किंवा तुम्ही होत असलं तर त्यांचं ए टी एम वगैरे तुम्ही काढून घ्या. पगार झालं की जास्तचा पैसा तुम्ही काढून घ्या, का म्हणजे घर चालवायचं आहे तुम्हाला. असं होत असलं तर करा. तर किती होईल हे काही मी सांगू शकत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या परिस्थिती वेगवेगळ्या आहेत. खूप वर्षापूर्वीचं मी सांगते, म्हणजे हे एटी टूचं, हां नाईन्टीन एटी टूमधलं सांगते मी. तेव्हा एक बाई होत्या आमच्या सासूबाईंच्या ओळखीच्या, त्यांचे मिस्टर असं असायचे, इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये होते वाटते. तेव्हा दर महिन्याला एक तारखेला पगार घ्यायला त्या बाईंना जायला लागायचं ऑफिसमध्ये. का म्हणजे साहेब चांगले होते, साहेबांना माहीत होतं हा माणूस किती सांगितलं तरी त्यामुळे ठराविक पैसे त्याच्या हातात द्यायचे, उरलेले पैसे सगळे ते साहेब पगाराचे पैसे ते माणसानं पगाराला सही केल्यावर ह्या बाईंच्या हातात द्यायचे. त्यामुळे अशी चांगली माणसं पण असतात, वरचे अधिकारी वगैरे, ते तुम्हाला मदत करतील. असं काही असलं तरी तही हे करा. पण कित्येक वेळेला काही होते माहिती का, आपले माणसाचं आपण लोकांकडे कसं सांगायचं असं बायकांना होते, त्यामुळे बोलू शकत नाही. पण हे मी बघितलेलं उदाहरण सांगते. आमच्या सासूबाईंकडे त्या बाई यायच्या तेव्हा दरवेळेला एक तारखेला त्या सहज म्हणाय का, म्हणजे सगळ्या गावाला माहीत होतं तिचा नवरा दारू पितो हे करतो म्हणून. त्यामुळे एक तारखेला त्या लांब असला तरी ऑफिस ऑफिसमध्ये जायच्या, सही म्हणजे नवरा सही करायचा, काही ठराविक पैसे नवऱ्याच्या हातात द्यायचे साहेब, बाकी उरलेले पैसे सगळे ह्या बाईंचे हातात मिळायचे. म्हणजे असं पण घडत असते समाजात. म्हणजे चांगली लोकं असतात, त्यांना माहीत असते घर चालवायचं असते. त्या बाईंना पण दोन मुलं होती, एक मुलगी आणि एक मुलगा, त्यामुळे त्यांना घर चालवायला लागायचं ना. त्यामुळे असं बघा, हे तुम्ही काही प्रयत्न करा. आणि तुम्ही मात्र मेन म्हणजे आपण घट्ट व्हायचं. तो माणूस सुधारण्यासारखा असला तर त्याला सुधारायचं, पण कधी कधी सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात. आपण किती प्रयत्न केले तरी ती माणसं काही सुधारत नाहीत. त्यांची मित्रमंडळी, त्यांची कंपनी सगळी तसली असते. त्यामुळे मग आपण मनानं घट्ट व्हायचं, आपण आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित उभं राहायचं, काहीही करा. ओ, माझ्या एका ओळखीच्या बाई आहेत, अशी कंडिशन आहे, त्यांचा नवरा तरी पोलीस आहे. मग त्या बाई काय केलं, ते कांडप यंत्राचं हे चालू केलं, मिरची पूड, हळद पूड हे सगळं कांडून देतात. त्याच्या आधी त्या पोळ्या बिळ्या पण करून द्यायच्या, ताई करतात आधी, पण कांडपाचा हल्ली खूप मोठ्या प्रमाणातच चालू झाले. त्याच्याशिवाय पॅकिंग करून देतात, मसाले वगैरे करून देतात. त्यामुळे त्या म्हणाल्या, हे यांचे हे मी कुठे डोकं घालून माझं डोकं खराब करून घेऊ, माझं मी व्यवस्थित काम करते, मला छान झोप लागते आणि काम करत असल्यामुळे भरपूर पैसा पण मिळतो, त्यामुळे मी काही त्या माणसाकडे लक्ष द्यायचं सोडले म्हणाले. हल्ली त्यांचे मिस्टर पण वारलेले आहेत का, म्हणजे असं सारखं दारू पिऊन काय होतं, काही अवघड असते म्हणजे. त्यामुळे आपले आपण स्ट्रॉंग मनानं व्हायचं. वाईट वाटते मला, मी समजू शकते तुमचं. इवन चार चौघात जाताना का म्हणजे सगळ्यांना माहीत असते ते कुठल्या दृष्टीनं आपल्याकडे, आपली काही चूक नसताना आपल्याला वाटते कसं काय, असं खूप वाईट वाटते. मी समजू शकते तुम्हाला शंभर टक्के, पण तुम्ही मनानं खंबीर व्हा.
आणि स्वतःचे पायावर स्वतः. म्हणून मी प्रत्येक जणांना म्हणते, मुलींना तर हल्ली मी सांगतच असते, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आधी, लग्न बिग्न सुद्धा नंतर सगळं. इवन तुम्हाला सुद्धा मी तोच सांगते, स्वतःच्या पायावर उभं राहावा, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हा, हे खूप महत्त्वाचं आहे. अच्छा, wish you all the best.